तुम्ही नेहमी असं काम करता, मूड ऑफ करता बरं.
माझ्या दुकानाचा टाईम झाला आहे.
मला ना का सांगू ते दुकान दुकान.
मला सा अकरा अकरा वाजता माझ्या. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये सुद्धा. तर नमस्कार सगळ्यांना, सर्वात आधी हाय, आज तुमच्यासाठी होस्ट आणि घोस्ट आलेला आहे अमिताभ बच्चन. हाय, हाँ क्या बात कर रहे हो? हाँ तो आज के चैनल के लिए सब्सक्राइब करो और वीडियो को लाइक करो. आज तुम बोलोगे क्या चलने वाला है, तो मैं आपको बता सकूंगा कि आज हमारे वीडियो में कुछ होने वाला ही नहीं, जो होने वाला है आपको दिखेगा. इसलिए तुम सब्सक्राइब करो और वीडियो को लाइक करो. लाइक करना ना भूलिए और बाय आइकन पे क्लिक करें.
चालला संभाजीनगरला.
टिक्का कसा दिसतोय पहिले ते सांगा कमेंटमध्ये. ओके, आणि हा चला आता तुम्हाला दिसतोय मागं दरवाजा बंद आहे.
संभाजीनगरला चालला.
शिवानी आवरायला गेलेली आहे, तिच्यावरती आता होणार आहे बरं भयंकर मोठा प्रँक. तर ते तुम्हाला मी दाखवतोच काय प्रँक होणार आहे काय नाही होणार आहे. तर दाढी कशी वाटते ते मी सांगा मला कमेंटमध्ये, अजून वाढवायला पाहिजे का? तर केस आता हळूहळू ठीकठाक व्हायला लागलेत. ओके, तर चला आपण भेटू थोड्याच वेळात. कारण इकडे बघा, इकडे मम्मी आहे, तुम्हाला दिसते का मम्मी? मम्मी हे बघा, मम्मी कुठे चालली तू?
संभाजीनगर.
काय झालं? पप्पा झालेले आहेत बाहेर, हे बघा तुम्हाला दिसत असेल तिकडं, हे बघा, ते बघा. आणि ते म्हणे संभाजीनगरला चालले. कुठं कोणी कुठं चाललेलं नाही आहे, फक्त शिवानीला चॉकलेट द्यायला आलेले की आम्ही चाललोय म्हणून बाहेर, पण असं काहीच नाही आहे. बघू आता काय आहे काय नाही ते तुम्हाला पुढं दिसेनच, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. चला थोड्या वेळात येतो. हो, आता आमचा प्लॅन मी कॅन्सल करणार आहे आणि आता शिवानी मागच्या घरात आहे, तर ती मागच्या घरातून ज्यावेळेस येईल तेव्हा तिचे तुम्ही रिॲक्शन बघा कसे असेल कसे नाही, तर तुम्हाला माहितीच पडेल कसे कसे नाही रिॲक्शन. तिचे रिॲक्शन बघा, कारण मी ना बाहेर जायचा प्लॅन होता, मम्मी बोलली तशी, पण आता प्लॅन मी अचानकमध्ये केलेला आहे कॅन्सल. आणि कॅन्सल केल्यामुळं काय झालं माहिती का, तिचा मूड एकदम ऑफ करून टाकला आहे मी, तिला फुल इरिटेट करणार आहे. तर बघा तुम्ही, लय मजा येणार आहे. कुठं पण कसं पण ट्विस्ट असू शकतं व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघा, पूर्ण बघा व्हिडिओला. आणि टेस्ट ट्विस्टमध्ये तुम्हाला जसं म्हणजे माहीत पडेल गोष्टी काही नाही. तर थांबा, आली वाटतं, थांबा कॅमेरा पलटी करतो, कॅमेरा पलटी करतो, थांबा दोन मिनटं. आली
आपल्याला तिकडं ताईकडे जायचं,
काय काम आहे तिकडं?
फिरायला जायचं, फिरायला नाही काय?
कॅन्सल कॅन्सल झालं
तुम्हाला कसं सांगितलं सकाळी जाऊ म्हणून, काय कॅन्सलचं तुमचं असंच असतं नेहमी.
मग कॅ कॅन्सल केलं मी, काय करायचं नाही जायचं
चला म्हणलं का काहीतरी बहाणा सांगायचं. आता काय करायचं तुम्हाला, काही काम आहे का?
मला, काम आहे दुकानावरती, मी दोन तीन जायचं काम घेतले, त्यामुळे मला नाही येता येत आता, आज नाही येत येत मला.
हम्म, आज नाही येत, रोजच बहाणा आहे तुमचं.
मग
चला म्हणलं का लगेच सुरू होतं, रोज काम काम काम, कधीतरीच येत जा.
तर आज थोड्या कधीतरी येत जा. म्हणजे कोण येत, कोण फिरायला घेऊन जा तुला?
तुम्हीच जाता पण चला ना मग आज.
आज काय आहे पण तू
मला मला मूड झाला जायचं, बाहेर जायचं, मला बोर झालंय घरात रोज बसून बसून.
काय <laughs> झालंय? हां आता जा यो जायचं फिरायला एवढं लांब जायचं, जवळपास कुठं नाही का?
एवढे लांब आहे का ते?
मग संभाजीनगर जवळ आहे काय?
जवळच आहे. हम्म.
हां.
हा चला, मला नाही माहिती.
अरे
मूड ऑफ करू नका एकदा सांग.
मूड ऑफचं काय रिझन आहे?
रोजच दुकान दुकान आहे. एक तर चला यार, मला बोलायचं नाही का?
अरे पण मला काम आहे ना आज. मी लोकांना म्हणजे तिकडे कस्टमर लोकांना सगळ्यांना सांगून ठेवलेलं आहे मी, आ, म- हे घेतलेलं आहे.
मग काय करू मी? रोजच काम आहे ना तुमचं.
नाही, मी माझ्या टायमानुसार त्यांना सांगतो ना की काम टायमाला ह्या टायमिंगला या बाबा.
मला काय सांगायचं?
मला डिझाईन फायनल करायचे आहेत, लोकांच्या पत्रिकेच्या ऑर्डर घेतले आहेत मी.
मला काय सांगा, मला थोडी करायचं ते.
कमीत कमी
म- मी बोलले फक्त मला यायचंय बाहेर, बाहेर चला. मला बाकीचं लेक्चर देऊ नका, मला ऐकायचं नाही.
सात आठ पत्रिका आहे माझ्याकडं.
मग एनर्जी नाही काही ऐकायची. मूड ऑफ नको.
मग
हा हा
असं नाही केलं पाहिजे.
हॉस्पिटलमध्ये चालले का? बरं आहे का ताईचं? ताईचं बरं आहे का? मला यायची.
यांना भेटलं मला ते कोमल, ते कोमल वहिनी आले, त्यांना आवाज देऊन आले का?
ते अंगणवाडीत चालले होते. हा, ओम दादा आणि ते अंगणवाडीत चालले होते.
हं. ओमदादा अंगणवाडीत जातो काय?
बाळाला घेऊन चालले तो. मला वाटतं ते हे द्यायला काय असतं ते?
मला वाटलं ओमदादा अंगणवाडीत जातो.
नाही हो, ते नाही हा, हे घेऊन चालले बाळाला, पिऊला घेऊन चालले
हं.
अंगणवाडीत.
पण आता जायचंच नाही तिथं.
मला यायचंय, मला नको बोलू तुम्ही.
येड्यान करणं बंद कर शिवून, तुला सांगाल मी.
मामी एवढीच आहे.
मग <laughs> येडीच आहे ना, मग जाय तू. येड्यान करू नको, येड्यान करू नको मला तू.
हम्म, तुम्ही नेहमी असं काम करता, मूड ऑफ करता बरं.
हं. माझ्या दुकानाचा टाईम झाला आहे.
मला नका सांगू ते दुकान दुकान.
मला सा अकरा अकरा वाजता माझ्याकडे येणार आहे कस्टमर, त्याला मी टाईम दिलेला आहे. त्या टायमानुसार मला त्याची मग
मला कशाला सांगितलं आवरायला? मी सकाळी सा किती वाजता उठलेले माहिती का तुम्हाला?
अरे पण पैसा कमी नाही, आपल्याला पैसा कमावा लागेल ना, पैसा लागेल ना उद्याच्या याच्यासाठी काही.
नुसतं कमवूनच ठेवा, उडवायचं नाही का?
मग उडवायचं नाही म्हणजे उडवायचं तर असतं, उडवायचं तर असतं, पण कमीत कमी कमवावं लागेल ना.
उडवायचं. जा तिकडे.
मग
हम्म, मी काही म्हणलं आणि तुम्ही केलं असं झालं का कधी?
अरे करायचं म्हणजे जायचं, मी तुला घेऊन जातो ना तुला फिरायला मी.
नाही करता.
पण टाईम टेबल असतो का नसतो त्याचं काही?
चला ना,
अजून आपल्याला तुला सांगतो, जेजुरीला जायचं आहे. जेजुरीचे भरपूर सारे आपल्या तिकडे जाऊन व्हिडिओ शूट करायचे, व्हिडिओ बी होणार आहेत आणि बाहेर बी फिरायला जायचं.
चला चला.
त्याच्यामुळे असं लहान लेकरांना नाही करावं, तुला क्लिअर गोष्ट सांगतो मी. कळलं नाही? एक दिवसाने काही बिघडणार नाही तुला. मी वाटल्यास उद्या घेऊन जाईन फिरायला.
नाही जात तुम्ही.
अरे असं कसं म्हणते नाही जात म्हणजे?
मला नाही बरोबर. मी सकाळपासून आवरून ठेवलं. तुम्हाला माहिती आहे मी किती वाजता उठते रोज? आठ वाजता उठते. आज किती वाजता उठले माहिती का?
आठ वाजता उठते तू?
मग
<laughs> सात वाजता उठतो मी तुला असं नको बघत घड्याळ बघायचं सकाळ सकाळी.
सात साडेसात वाजता, जवळजवळ आठ वाजतातच.
मग मग
सात वाजता समजा, सात वाजता उठतेच मी.
मग तुला कळतं का टाईम कळतो का किती वाजता उठत मग?
ते जाऊ दे, मला सकाळी सकाळी नाही दिसत लोक.
मग
पण ते जाऊ द्या. मी सकाळी किती
घडी न बघता पळती का मागच्या घरात तू? हं,
मी सकाळी किती वाजता उठते? मी आज किती वाजता उठलेले माहिती आहे?
मग
चार वाजता उठलेले, कारण तुम्ही म्हणले जायचं आपल्याला पटकन. मग कपडे भांडे स्वयंपाक.
पण चार वाजता उठली, पण माग मला तर साडे दहा वाजता करत काय होते तुम्ही? तुम्हाला जर जायचं होतं तर तुम्ही सात वाजता जर मला म्हणले असेल की चला आपण काहीतरी प्लॅन करू, नियोजन करू, सात वाजता गेलो असतं तर वेगळी गोष्ट होती. सात वाजले नाही, त्याच्या आधीच तुम्ही सात साडे दहा वाजले. तुम्हाला सांग संभाजीनगरला जायचं आता चल किल्ला आपल्याला देवगिरी किल्ला तिकडे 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 सगळीकडे फिरायचं आहे. तर आता वाजले किती? साडे दहा वाजले. आपण निघता निघता आपले अकरा वाजतील. अकरा वाजता निघाल्यानंतर बारा एक दोन तास पकडून चल, एक वाजता पोचलो. एक वाजता पोचल्यानंतर दिवसभर तुला देवगिरी किल्ल्यातच जाईल. संध्याकाळचे सहा वाजतील, साडे तीन चार वाजतील समजा, वरून खाली सगळं फिरून येऊस तर चार वाजतील. मग खाली आल्यानंतर तू फक्त तेवढीच जागा बघणार आहे का?
तुम्ही लेक्चर किती देता?
मग तुला सांगायला समजून मी की गोष्टी कशा आहेत त्या गोष्टी, म्हणजे कुठं कसं फिरायचं आहे, कसं काय नियोजन.
न्यायचंच नाही असं म्हणा ना डायरेक्ट.
म्हणजे मग तुला मॉल दाखवला असतं मी, प्रोझोन मॉल आहे म्हणजे संभाजीनगरमध्ये.
दाखवलं असतं आणि दाखविला ह्यात फरक आहे. मूड ऑफ करत जा, तुम्हाला जिकडे जायचं ते दुकानावर जा. नाही
अरे पण मी क- अरे मी प प- पैसे कमवणं इम्पॉर्टंट आहे आप तुला तर माहिती आहे ना आपले.
तो मूड ऑफ नका करू मला. तुम्ही इथून दुकानावर जाणार आहे तर नीट सरळ, आणि मला दिवसभर <clears throat> mood off करणार आहेत माझं तुम्ही. तुम्हाला काय माहिती, मग एकदम बोरिंग दिवस जातो दिवसभर.
अरे पण तुला एक गोष्ट मा- अरे तू मला एकच गोष्ट कळायला लागली शान शहाण्याची एकच गोष्ट मला कळती की तुला मी काय म्हणलं, उद्या घेऊन जाईन म्हणजे घेऊन जाईन.
जा तिकडे.
मी म्हणलो तुला, मी नेहमी मी तुला नेहमी म्हणतो की बाबा सारखं घेऊन जाईन म्हणून, पण मी तुला नेत नाही.
जर उद्या
ती गोष्ट वेगळी राहिली, पण मी तुला उद्या हंड्रेड पर्सेंट घेऊन जाणार संभाजीनगरला.
तुम्ही तुम्ही नाही का, तुम्ही म्हणता आपण मुंबईला जाऊ मुंबईला जाऊ हा?
हां,
आणि थांबा ना, मित्राचा फोन आला, ते बोलतात मित्र कधी येणार आहे?
मुंबईला बी जाणार आहे. हं.
हा येतो पुढच्या महिन्यात, हा पंधरा तारखेला येणार आहे, हा पंचवीस तारखेला येणार. एवढं लेक्चर द्यायचं माहिती का तुम्ही?
येतो म्हणलं ते.
आणि तुमची पंधरा तारीख, तुमचा उद्याचा दिवस आणि पुढचा महिना शक्यच नाही आहे ना, येतच नाही आपला.
<laughs> पण ने नेणार म्हणजे नेणार म्हणलं तुला मी.
नाही नाही,
नेणार मी तुला मुंबईला बी नेणार, बरोबर बरोबर मुंबईला बी घेऊन जाणार. माझं काम सगळे माझे काम हाताखालचे आवरले. तुला माहिती आहे आता सीझन चालू आहे पत्रिकाचा, लग्नाचे सीझन चालू आहे, त्यामुळे थोडेफार पत्रिकाचे माझ्याकडे ऑर्डर येऊन पडलेत, त्यामुळे ते पत्रिकाचं काम तर मला करावंच लागतं. प्लस पॉईंट म्हणजे मला जे माझे रेग्युलर आहेत कस्टमर त्यांना तर मला हँडल करावंच लागतं ना, त्यासाठी तर मला थांबावंच लागतं. कुठं जाता येईल मला काय यूट्यूबमधनं काय एवढे पैसे थोडी येते तेव्हा ते यूट्यूबच्या पैशावरती मी सगळं काम करत बसून. मला काम करणं तर करावंच लागेल ना, का फिरूनच नुसते पैसे भेटणार आहेत आपल्याला?
मी काय रोज म्हणते काय चला फिरायला?
रोज नाही म्हणे, पण हे विचार तर.
मग आजच बोलले ना मी.
हं.
मी कधी फोर्स करते का तुम्हाला कोणत्या गोष्टीचा? तुम्ही मनानेच घेऊन कुठं असं.
संभाजीनगर जवळ नाही आहे, संभाजीनगर कमीत कमी साठ सत्तर किलोमीटर आहे इथून.
तर मागच्या वेळेस आपण लग्नाला गेलो, मी तुम्हाला फोर्स केलं होतं की मला घेऊनच जा म्हणून तिकडं
कोणच्या लागणार? कुठं?
त्या तुमच्या भावाच्या लग्नाला.
खर्ड्याला?
हां,
ते फिरायचं नव्हतं ना, ते लग्नाला गेलतो ना आपण.
तरी पण मी फोर्स केलं मला घेऊन जा.
<laughs> मग तुला घरी ठेवायचं होतं.
तुम्ही असंच करता नाही मग.
जाऊ दे आता. मी आता इकडे कॅ तो बघितलं नाही तरी मी तो कॅ इकडे कॅमेरा चालू होता, मी व्हिडिओ शूट केला. मी मम्मीला दाखवणार आता व्हिडिओ.
तिकडं नका दाखवू, नका दाखवू,
मग काय तर ते भाजीवाला बी आला तिकडं.
जा तिकडं, जा तुम्ही.
आता हे असे प्रकरण चालू आहे, तुम्हाला सांगतो काय करू आता, माझं डोकं काम करत नाही. आता जायचं होतं संभाजीनगरला, पण विषय काय झाला माहिती का, आता उशीर झाला. नंतर आता पाणी वगैरे आलं तर पाणी वगैरे भरून सगळं आवराआवर केली. मग विचार केला की बाबा केव्हा जायचं आहे केव्हा जायचं आहे. भरपूर दिवस झाले मी कुठं जातच नाही ना, मी घर दुकान घर दुकान फक्त आहे आणि को कुठं जात नाही कोणाकडं. म्हणजे लवकर आता असं झालं की मला स्वतःची इच्छा नाही राहिली, इच्छाशक्ती नाही राहिली कुठं जायची, मी कुठंच जाऊ वाटत नाही मला. काय माहिती माझ्या मनामध्ये काय चालतं काय नाही चालत. कधी कधी असं वाटतं की मी काहीतरी स्वादिष्ट स्पष्टीकरण टेस्टी नाही, खाण्याच्या बाबतीमध्ये मी कॉम्प्रोमाइज नाही करत म्हणा, पण मला ते असं मूड स्विंग्स होते तसं काम होतं माझं काम. तुम्हाला काय सांगावं आता. आता शिवानीचा फुल मूड ऑफ झालेला आहे. बघू आता हे व्हिडिओ आता मी मम्मीला दाखवणार आहे आणि बघू त्यानंतर काय होतं. तरी पण आता विषय चालू आहे जायचा, तर जाणार आहे मी. बघू उद्या, उद्या नक्की घेऊन जाईल मी. शिवानी, अय शिवानी, इकडे इकडे जरा इकडे
का
फ्रेममध्ये जरा.
का
उद्या उद्या नक्की घेऊन जातो बघ तुला व्हिडिओमध्ये मी सांगायला की उद्या घेऊन जातो म्हणजे घेऊन जातो.
तुम्हाला एक सांगू का, तुमचा उद्या येणं लई कठीण.
हम्म.
एक एक रात्र नाही, एक दिवस नाही, एक वर्षासारखा इंतजार असतो.
<laughs> बरं ठीक आहे, उद्या नेतो म्हणजे नेतो.
तुमची तुमची इमानदारी तुमच्यावर.
<laughs>
काय बिनकामाचं रिकामा मूड ऑफ करून काय भेटतं का म्हणतो तुम्हाला?
मी मूड ऑफ करतो, जाऊ दे.
हम्म.
माझ्या बहिणी सांगते ना आता काय तर मी व्हिडिओ शूट केला ना, तुम्हीच सांगा मी मूड ऑफ करतो का नाही करतो. तर कसं आहे हे, हे जे ना हे हे लय डेंजर आहे, हे दृश्य दिसणारं समोरचं लय डेंजर आहे. हे उगाच माझ्या मागा लागला ज्ञान देण्याचं. मी मी काम मी काम करू का?
लागलंय, मागं लागलंय. बायको आहे मी तुमची, मागं लागले ना का म्हणू.
<laughs>
माग गाडी घेऊन जाईन, मला येते गाडी.
माझ्या गाडीत माझ्या गाडीमध्ये तो जीव, माझा जीव आहे ना गाडीमध्ये जास्त आहे, सगळ्यात जास्त.
जाईन घेऊन, मला काय काय
मग गाडीमुळे लेकरू आहे माहिती आहे का
लेकरू आहे. मी काय करू मग, काय करू मी?
मग मित्रांनो हे बघ,
ग- लेकरू लेकरू करू नका मला जास्त तापू नका.
चला आता मला दुकानावर जायचा टाईम झाला, मी दुकानावर जातो आणि मग तुम्हाला भेटतो. इथे काय कांदे दहा रुपये किलो, कांदे दहा रुपये किलो आवाज येत असेल तुम्हाला तर तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल तर त्या मामाला मी सांगतो वाटल्यास ऑनलाईन टाकायला. चला, आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोडक्ट वगैरे टॅग केले जातात ते पण चेक करीत जा एकदा. हे मी सांगायचं मला वाटलं म्हणून सांगतोय. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आता ना माझ्या पाठीमागं लागून लागून तुम्हाला असा माझा हसणारा चेहरा दिसला, पण माझा चेहराच असा आहे, नाही तर म्हणता तू हसा लागला सिरियस सिच्युएशन मध्ये नाही तरी बी हसतोय म्हणून. माझा चेहराच असा आहे. हे बघा तरी दुकानात पाठीमागं लागून लागून आली.
पाठीमाग
हम्म. मला यायचंय, मला घेऊन जा, मला भरोसा नाही म्हणे तुमच्यावर.
हम्म, नाही तुम्ही मला सकाळी म्हणले कपडे घाल कपडे घाल लवकर आवर पटकन असं तसं.
हम्म. आणि हे बघा इकडे मम्मी बसलेली.
मम्मी यांना समजून सांगत जा ना, त्यांना मी म्हणलं मला घेऊन जातो ते गेले नाही.
मग मी म्हणले का त्याला जाऊ नको म्हणून?
तुम्ही सांगत त्यांना.
मग ऐकलं तर पाहिजे का नाही? ते त्या पप्पाचं ऐकत ते.
होय बाप्पा.
पप्पा तुम्ही घेऊन येत
गुरु त्याचा बाप आहे.
जाऊ दे आता मी काय करणार आहे, उद्या नक्की घेऊन जाणार आहे मित्रांनो. उद्या तुम्हाला बघायला भेटेल. मी माझ्या बोलीच्या शब्दाचा पक्का आहे, मला काम आहे ना, त्यामुळे मी आता बघा आपला बिछाना बेचलेला आहे इथं मस्तपैकी. आता आपलं काम चालू होणार आहे. तुम्हाला आता मी दाखवतो काय करणार आहे काय नाही. मी मस्त दिसालो यार, छान दिसालो की नाही? हा, तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता व्हिडिओ मी इथं थांबवतो, तुम्हाला बाकीचा व्हिडिओ सगळा उद्या बघायला भेटेल. जाणार आहे मी, पक्कच जाणार आहे. यावेळेस मी आता शिवानीला थर्ड जाणार नाही. या बघा बाजूला बसलेली, जाणार नाही, जाणार आहे मी उद्या, जाणार आहे, पक्क्यात जाणार आहे उद्या, पक्के घेऊन जातो, टेन्शन नको.
उद्याच्या असं कधी येत नाही. कल करो से आज करो, आज करो से अभी करो.
हा अरे पण आता घेऊन जाऊन उपयोग काय, बारा अकरा वाजले दादा.
मग सकाळी लवकर उठायला काय झालं? तर आपण आपला प्लॅन ठरवायचा, आपण आपलं जायचं.
मग
मी काय तुम्हाला जाऊ नका म्हणले का?
लवकर उठून लवकर गेलं म्हणजे ठीक आहे. आता मला सांगा, आता अकराला निघलं, बारा वाजता पप्पा पोहोचलं, एक वाजता समजा देवगिरी किल्ल्यावरती गेलं एक वाजता, तर तीन वाजते ऑफिस खाली येऊ येऊस तर तीन वाजले की मग काय परत घरी यायचं.
सकाळी पाचलाच पाणी आलं तुम्हाला.
काय मलाच पटत नाही बाबा या गोष्टी काय चालतात. हे बघा, चला तर मी ऑनलाईन काहीतरी वस्तू मागवलं तर ते काम करतो जसं, आणि मग तुम्हाला भेटतो.
चला, मला साडी आणायला जायचं.
मी बॅकग्राऊंड स्टिकर असे जरा मागवलंय बघा, हे असं माझ्या लॅपटॉपसाठी मी असं मागवलंय बघा, कसं वाटतंय. आणि आता आता मी मस्त चिटकवतो आणि मग तुम्हाला थोडंसं दाखवतो. आपला व्हिडिओ एवढाच होता. उद्या डायरेक्ट तुम्हाला मी बाहेर जाताना दाखवणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आता दुकानात आलोय, तिला भाजीपाला घ्यायचा आहे त्यासाठी आणले. खरं म्हणलं तर बाहेर जायचं तर म्हणलं काय करायचं प्लॅन तुझा चेंज करू. मग आता भाजीपाल्याचा प्लॅन तिला आज भाजीपाला फिरून मग भाजी मंडी दाखवून आणतो आणि त्यानंतर मी उद्या तुम्हाला बाहेरचा दौरा बघायला भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही उद्या मी येणार आहे संभाजीनगरला, ठीक आहे ना?
मला काय
नेणार नेणार उद्या नेणार मित्रांनो, पक्क्यात नेणार. भेटू आपण उद्या, चला बाय बाय.